नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 2 नोव्हेंबर 2025, वार आहे रविवार. मित्रांनो, मागील काही दिवसापासून वातावरणात मोठा बदल झाल्याचे दिसून येत आहे. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मध्य पूर्व अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने आणि वायव्य लगतच्या भागात कमी दाबाचे क्षेत्र कायम असल्याने देशाच्या विविध भागांमध्ये व तसेच महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील वातावरणात आर्द्रता निर्माण झाल्याने काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, तर काही भागात विजांसह पावसाची शक्यता आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. तर पाहणार आहोत मित्रांनो, राज्यातील आजचे वातावरण कसे असणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, सुरुवातीला मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, माजलगाव, परळी, उदगीर, धाराशिव, औसा, कळंब, गंगाखेड एकंदरीत मित्रांनो या संपूर्ण परिसरांमध्ये दुपारपर्यंत आपल्याला तापमान पाहायला मिळेल. तर काही भागात ढगाळ वातावरण देखील असणार आहे. मात्र दुपारनंतर या संपूर्ण परिसरात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर उर्वरित भागात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, गेवराई, देऊळगाव राजा, सिल्लोड आणि वैजापूर या परिसरात आज संपूर्ण दिवस वातावरण कोरडे असणार आहे. तर रात्री दरम्यान या भागात देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस राहू शकतो. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये पाहिले असता सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, कुर्डवाडी, परांडा, बार्शी, करमाळा, कर्जत, जामखेड व तसेच मित्रांनो या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर ढगाळ वातावरणासह भाग बदलत मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तर उर्वरित भागात पुणे, सासवड, सातारा, कोल्हापूर, सांगली, कुची, जत, तासगाव या भागातील वातावरणात कोरडे राहणार आहे. तर काही भागात वातावरण ढगाळ पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पुढे कोकण केंद्रपट्ट्यात देखील आपल्याला संपूर्ण दिवस हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यामध्ये एकंदरीत पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला वातावरण हे ढगाळ पाहायला मिळेल. तर यातील बहुतांश भागात हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात वातावरण हे ढगाळ पाहायला मिळेल. तर यातील मालेगाव, नंदुरबार, मनमाड या भागात दुपारपर्यंत तापमान राहू शकते. तर संध्याकाळी व रात्री दरम्यान जळगाव, पारोळा, धुळे, नाशिक, इगतपुरी या भागात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, पुढे विदर्भात आपल्याला वातावरण पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल, तर काही भागात वातावरण ढगाळ असणार आहे. तर यातील बहुतांश भागात थंडीला देखील सुरुवात झाली आहे. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली मात्र संध्याकाळच्या वेळी पुसद, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी राहू शकतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.